नमस्कार मित्रांनो, Udhav Thackeray एकत्र आले तर भाजपाचा कितपर्यंत तोटा होऊ शकतो आणि Udhav Thackeray यांना महानगरपालिकेमध्ये चोपन्न टक्के मते मिळू शकतात, सर्वेनुसार शिवसेनेच्या नेत्यांनी केला दावा. काय आहे हा दावा आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गेल्या काही काळापासून राज ठाकरे आणि Udhav Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या, परंतु दोन दिवसापूर्वीच राज ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यानंतर एकनाथ शिंदेचे मंत्री उदय सामंत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. यामुळे नेमकी वरच्या पातळीवर काय राजकारण सुरू आहे याचा अंदाज येत नाही. परंतु एकनाथ शिंदेंनी शिवसेना आपल्या सोबत नेल्याने राज ठाकरे सोबत आले तर उरलेले ठाकरे शिवसेनेला फायदा होईल या आशेने उबाठा शिवसेनेचे नेते बसले आहेत. राज आणि Udhav Thackeray एकत्र आले तर शिवसेना पक्षासोबत गेलेले शिवसैनिक परत आपल्या सोबत परततील अशी आशा अनेक नेत्यांना आहे. अशातच आता भाजप शिंदे गट काय डावपेच आखतील आणि राज ठाकरेंना आपल्याकडे खेचतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री ठाकरे सेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी वक्तव्य केलं आहे, आम्ही आशावादी आहोत, भाजप दोन भाऊ दोन पक्ष एकत्र येणार नाहीत यासाठी प्रयत्न करत आहेत. घराघरात भांडण लावून राजकीय स्वार्थ साधला जाईल का याचा विचार भाजप करत आहेत. राज ठाकरे Udhav Thackeray एकत्र आले तर महापालिकेच्या निवडणुकीत चोपन्न टक्के मते या दोन्ही भावांना मिळतील अशा पद्धतीचा सर्वे आला आहे. त्यामुळे भाजप घाबरलेले आहेत असा दावा जाधव यांनी केला आहे. शरद पवार गट भाजपमध्ये जाण्याच्या इच्छुक असल्याच्या वृत्तावरून देखील जाधव यांनी भाजपावर टीका केली आहे. विरोधी पक्षाच्या आमदार खासदाराबद्दल अफवा पसरणे आणि भाजपबद्दल लोकांचे प्रेम ती वाढले आहेत असा आभास निर्माण करण्याचा रोग भाजपाला लागला आहे. संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष होऊन त्यांच्या विचारधारेवरील नेतृत्व आणि लोकप्रतिनिधी उभे करू शकले नाहीत, हा त्यांचा पराभव आहे याचाच विसर या लोकांना पडलेला आहे. त्यामुळे दुसऱ्या पक्षातील नेतृत्व घेऊन आपला पक्ष मोठा करत सुटले आहेत. सत्तेची आलेली ही सूज सत्ता गेल्यावर सूज गेल्यावर मात्र वाईट अवस्था होईल अशी टीका जाधव यांनी केली आहे. महायुतीला विधानसभेत राक्षसी बहुमत मिळाले तरी ते एकत्र लढणार आहेत. त्यामुळे आम्ही आघाडी करून एकत्र लढलो तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला फायदा होईल असंही जाधव यांनी सांगितलं. संघ हा नेहमी भाजपाच्या बाजूने मैदानात उतरतो. देशात हिंदुत्वाचा प्रचार असो की राम मंदिर बांधायचं असो, सर्व पक्षांकडे जाती धर्मांच्या लोकांकडे जायचे. राम मंदिर बांधायच्या उभारणीत सगळ्या धर्मांच्या लोकांकडून वर्गणी गोळा केली, मुस्लिम धर्मांकडून सुद्धा वर्गणी गोळा केली. निवडणूक आली की प्रचार मात्र भाजपाचा करायचा आहे, ही दुहेरी नीती लोकांच्या लक्षात यायला लागली आहे असाही आरोप जाधव यांनी केला आहे. जाधव हे नागपूरला आले होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.